दुपारचं टायमिंग आहे, म्हणजे झोपच लागली. म्हणजे शाळेतनं आली, गोधड्या धुतलेल्या होत्या तेव्हा म्हणजे वाळत टाकलेत बाहेर, तर भांडी नाही राहिले, पसारा, झोपच लागली माझी. मैत्रिणीच्या मुलीला साडी घ्यायची सँडऑफसाठी, त्यांची दहावीस सँडऑफ आहे म्हणून. आणि साडेतीन वाजलेत आत्ता. मला शाळेत जायचं आहे अजून, भांडी घासायचे, कपडे पण राहिले तसे. सकाळी गोधड्या हे धुतल्या, तीन गो धुतल्या ना एकदम. स्वयंपाकही झाला आणि शाळेतनं आल्यावर जेवली आणि थोडंसं जरा म्हणलं झोपते, तर उशीरच झाला. म्हणलं व्हायचं अर्धा तास झोपते, तर उशीरच झाला. तर भांडी घासायचे, भांडी लय पडले. भाजी मटकीची केलती आणि म्हटलं काहीतरी दुसरं भेंडी करायला, तर केलीच नाही. शाळेत आल्यावर मला करायला लागेल परत. आणि मी भाजी घेऊन आली, आता दाखवते. ही भाजी घेऊन आली मी. शाळेची तिथं एक गाडी आलेली, तीस रुपयाच्या दोन पेंड्या मेथीची आणि हे कोथिंबीरच्या दोन पेंड्या, मेथीच्या दोन पेंड्या आणि को कोबी आणलाय. शाळेची तिथे एक गाडी आलेली, तिथून जरा स्वस्त होतं ना म्हणून घेऊन आली. अजून ती मला भाजी पण नीट करायची आणि पसारा आवरायचं घरातल्या, लय कामं पडले ते अजून. आणि साफसफाई पण करायची, खराब झालं आहे सगळं, असं मन लागत नाही माझं. घाण जर घरात झाली ना मनच लागत नाही. तुम्हाला एक सांगायचं. आणि माझे पापड आहेत ना, काय माहिती काय पण त्याला अशा आळ्या झाल्या, ते उन्हात घालायला इथं ऊनसुद्धा नाही, काय करावं. पापड आहेत ना ते असे आळे झालेले, तुम्ही तुम्हाला दाखवेल नंतर ना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर दुपारी भाजी आणलेली ती मी आता नीट केली अर्धी. म्हणजे आत्ता मी ना कोथिंबीर एक पेंडी रोजच्या भाजीसाठी ठेवली आहे आणि अर्धी को म्हणजे एक पेंडी आणि अजून थोडीशी माझ्याकडे घ घरात कोथिंबीर होती, त्याची मी वडी बनवणार आहे. तर काही याची वडी बनवणार आहे. आणि का कोबी वीस रुपयाचा आणला आहे. कोथिंबीर आत्ताशी नीट करून झाली आहे माझी. आणि तुम्हाला दाखवते को मेथी नीट करायची आहे मी अशी. एक मिनटं दाखवते काय झाले.
काही ना मेथी आहे, तर मी त्याचे असे देठ आहेत ना असे कापून घेतलेत, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून दाखवते. तर असे देठ मी असे काढून घेतलेत. कोथिंबीर ही तीस रुपयाची कोथिंबीर आहे, पन पंधरा रुपयाला एक पेंडी. आणि ही कोथिंबीर आहे, त्याच्या मी वड्या बनवणार आहे. आणि हा कोबी. तर आता नक्की मी भाजी काय करू मला समजतच नाही आहे. भाजी काय करू काय समजत नाही. म्हणजे मेथी करू, कोबी करू, पण सगळ्या सुक्या भाज्या त्या पातळला आहे. छोले आहेत, मी केले नाही छोले, कारण खरं तर मी मटकीची भाजी केली, थोडीशी होती ती. आणि परत मग ते साम म्हणजे कृतिकानं थोडी, सर्वज्ञानं थोडी खाली ह्यांच्या डब्याला दिली. त्यांना तर मी रात्रीचंच गरम करून एक भा ती भाजी दिली आणि सकाळची थोडीशी सुकी भाजी म्हणजे मटकीची दिली खरं तर. तर छोले मला नाही आवडत पातळ. पातळ काय करू एक प्रश्न पडला आहे भाजीचा. सुक्या भाजीसाठी ना भेंडी पण आहे, आता हा कोबी आहे, वडी पण सुकीच होणार आणि मेथी पण सुकीच होणार. मग नक्की मी काय करू काय समजतच नाही भाजीच. पातळ भाजी काय करू काय कळना. अजून स्वयंपाक नाही झाला, साडेआठ वाजलेत रात्रीचे. घरात मी एकटीच आहे. काय करू भाजी काय समजतच नाही. तर किचन कशी आलं ना काय करावं काय कळतच नाही. काय करू मी भाजीला? का बिस्किट कसं ठेवलं पोरांनी, डब्यात पण ठेवलं नाही, डब्यात ठेवते. असं एकदम असं होतं बघा, तुम्हाला सांगते. बिस्किट नव्हतं ना तेव्हा संपत होती आणि नीट ठेवत होती खायचंय म्हणून. आणि आता एकदम बिस्किट आणलेत ना तर तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यात. आता असे बिस्किट ठेवलेत, ह्यात अर्धा चुरा आहे, ह्यात अर्धे बिस्किट आहेत आणि ह्याच्यामध्ये अर्धे बिस्किट आहेत. तर अशी पोरं करतात, जेव्हा मिळतं ना त्यांना मिळतं ना ते असं सुचतं. असं ठेवायचं बघा उघडून. आता ही बिस्किट मी एकत्र करते म्हणून ज्या त्या टायमिंगला त्यांना म्हणजे कुठलीच गोष्ट द्यायची नाही. रडून रडून दिली ना मग त्याची चीज कळते काय चीज आहे. आता ही बिस्किटं आधी सामान आणलं नव्हतं ना तेव्हा मिळत नव्हती. कृतिका सकाळची बिस्किटचा पुडा आणायला जायची आणि सर्वज्ञ तिनं आणलेला खायचा, दोन बिस्किटचा पुडा, आणि स्वतः आणायचा नाही.
तर अशी बिस्किटं ठेवले डब्यात काढून, म्हणजे खातील, म्हणजे नरम पण होणार नाही, काहीच नाही बघा. चटणी काढायची अजून भरणीत. दूध इथं थोडंसं राहिले. चपात्या बघते सकाळच्या सकाळच्या चपात्या एवढे राहिलेत. मग आता मी काय करू, स्वयंपाक मला काही समजतच नाही. तर फायनली मी भात आणि डाळ टाकली आणि कोथिंबीरची वडीसाठी मी कोथिंबीर धुवून घेतली, आता चिरणार आहे. तर त्याच्यासाठी मी लसूण अजून हे धुवायचे मला, मिरची आणि आलं धुवायचे, बारीक करायचे आणि कोथिंबीर चिरायची आहे. कोथिंबीर एवढी झाली चिरून, अजून एवढी राहिली आहे. आणि बघा पसारा पडला इथं. अजून मला मेथी नीट करायची आहे, ती मी कापून ठेवली तशीच. तर हे मी बघा घेतलंय काय काय ह्याच्यामध्ये कोथिंबीर वडी करायला. तर मी जिरं टाकले ह्याच्यामध्ये, जिरं टाकले, ओवा टाकलाय, मीठ टाकले, हळद, थोडंसं लाल तिखट टाकले आणि मिरची, कोथिंबीर, आल्याची पेस्ट टाकली आणि हे बेसन पीठ घेतलंय. आणि तांदळाचं पीठ पण थोडंसं टाकतात, पण माझ्याकडे काही तांदळाचं पीठ नाही आहे, पण मी फक्त बेसन पीठच घेतलं आहे. तर हे ना जास्त बेसन पीठ घ्यायचं नाही ह्याच्यामध्ये, थोडंसंच घेतलं आहे. जेवढं आता मी धुवून कोथिंबीर चिरून घेतली, जेवढं ह्याच्यामध्ये म्हणजे पाणी ओतायचं नाही, जर लागलं तरच ओतायचं, नाहीतर मग ह्याच्यामध्येच हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी अजून पाणी ओतलं नाही आहे, बघूया पाणी लागतंय का. आणि बेसन पीठ बघते लागतंय का. मी आधी थोडंसंच टाकले, आता थोडंसं बेसन पीठ टाकते, जसं लागलं तसं घ्यायचं खरं तर. थोडंसं पाणी पण लागणार आहे, थोडंसं पाणी घेते बघा मी, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच घेतलं एवढंच. त्यातलं पण मी थोडंसं ठेवलंय त्याच्यामध्ये. अजून बेसन लागणार आहे अजून. अजून बेसन डाळ बनवली, इकडं भात झालाय आणि ही वडी शिजली, बघूया काय झाले.
बापरे, काय झालं? हां, शिजली वाटते, बघते चाकूने. शिजली शिजली. चिकटले नाही ना चाकूला की समजायचं शिजली वडी. आता ह्याच्या वड्या करते आणि तळ तळ पण आत्ताच नाही करू शकत कारण गरम आहे, नंतर न तळते. तर वडी झाली अशी तळून, कशी दिसते बघा. वडी अशी चालली बघा तळायची, क्रिस्पी करणार आहे अशी. एवढीच तळली, अजून एवढी शिल्लक आहे, तर एवढीच करणार आहे. राहिलेली फ्रीजमध्ये ठेवणार आहे वडी. आणि एक सांगू का तुम्हाला हे काय ह्याच्यामध्ये, हे ना चपातीचं तुकडे ते, म्हणजे शिळी नाही आहे चपाती, सकाळचीच आहे. मला आहे ना भूक लागलेली म्हणून, आणि भाजीला पण नव्हतं ना काय नाही का, संपलेली होती. तर मी काय केलं,